हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना शुभ जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर चला आता आपल्या ब्लॉगला झालेली आहे सुरुवात आणि इथे माझं भांडे वगैरे घासायचं चाललेलं आहे. भांडे वगैरे मी ह्याच्यासाठी घासत आहे, सायंकाळचे वाजलेले आहेत आता चार साडेचार आणि शुभ सायंकाळ तुम्हाला. तर ना सकाळी भांडे वगैरे घासलेले होते, पण ना काय झालं, आम्ही काहीतरी म्हणजे आता दिवसभर न एकदा सकाळी घासल्याच्या नंतर दिवसभर आपण हे कर ते कर करतो करत असतो आणि मग भांड्याचा एवढा मोठा ढिगारा पडून जातो. आणि भांडे म्हटलं की काय त्याला काही भांडे पडायला काय हे लागत नाही आहे. तर आपण सहज जरी भांड्याला हात लावला तर लगेच सिंकमध्ये टाकून देतो. तर असू द्या चला. तर ना आज मला जायचं होतं बाहेर, म्हणून मग म्हटलं चला आता बाहेर गेल्याच्यानंतर आपलं काय लवकर येणं होणार नाही, म्हणून मग मी आधी भांडे वगैरे घासायला घेतले, नंतर बाहेरचंसुद्धा आवरून घेतलं. आवरलेलं म्हणजे होतं, पण सायंकाळच्या वेळी जी काय आपण आवरावरी करतो ती केलेली आहे. आणि आता इथे कुकर वगैरे घासायचं राहिलं होतं, हे पातेले घासायचे राहिले होते, तर मग म्हटलं चला आता ते सुद्धा घासून घेऊयात. तर मी कुकर अशा पद्धतीनं घासते आणि कुकरचं झाकणसुद्धा मी हे असं घासले घा घासत असते. आणि कधी कधी म्हणजे असं हेच करत असते बरं का, म्हणजे खूपच हे असेल तर नाही का असं म्हणजे हार्ड स्क्रबनी घासत असते. आणि आता म्हणजे आज तर काही एवढं हे नव्हतं, त्यामुळे मग मी असं छान असं सॉफ्टवाल्या स्क्रबनी घासलेलं आहे. आणि सगळं म्हणजे त्याची शिट्टी वगैरे वेगवेगळी करून असं घासायचं कुकर, म्हणजे मग त्याच्यामध्ये काय अडकून वगैरे बसलेलं असतं ना तर ते मग निघून जातं. आणि म्हणजे लवकर मग बरेच दिवस टिकवण्यासाठी ह्या अशा पद्धतीने घासायचं. तर चला आता माझे भांडे वगैरे सुद्धा झालेले आहेत, लवकरच आता किचन वगैरे सुद्धा हे करून घेते. म्हणजे तसा मी केला होता बरं का सकाळी क्लीन, पण मग आता आली आहे भांडे घासायला म्हणल्यावरच्यानंतर मग आपण थोडी न सोडू शकतो. तर आता इथे म्हटलं चला हातोहात लगेचच घेऊ घासून घेऊया आपण किचन वगैरे आणि गॅससुद्धा. तर गॅसला आता मी घासून घेतलेला आहे. तर आता मी त्याला ओलं फडकं करून पुसते. मी आता ना डायरेक्ट पाणी टाकणं हे खूप अवॉइड करत असते गॅसवरती, कारण माझ्या ह्या गॅसचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता. का डायरेक्ट पाणी टाकलं की डायरेक्ट त्या ह्याच्यामध्ये जाऊन बसतं आणि मग काहीतरी कचरा घाण वगैरे अडकूनच बसते त्याच्यामध्ये. त्यामुळे मग आता चला माझं झालेलं आहे. तर ह्यानंतर ना मी आता किचन वगैरे साफ करायला लगेचच घेते.
किचन किती घासला तरी कमीच वाटतो. त्यामुळे मग मला तर असं होतं ना की नाही नाही आता काय करायचं. तर चला आता किचन वगैरे घासायचं चाललेलं आहे. तर ताईंनो, ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर चला आता फायनली किचन वगैरे घासून झालेला आहे माझा. किचनची वगैरे क्लिनिंग झाल्याच्यानंतर घरामध्ये खरंच म्हणजे किचनमध्ये तर खूप प्रसन्न वाटत असतं आणि मला का ना नेहमी असंच किचन बघायची सवय झालेली आहे. तर ना भांडे वगैरे तर खरंच सांगते मी तुम्हाला, भांडे वगैरे पडायला तर काही ना कारणच लागत नाही, ते भांडे तर खूपच पडतात. आणि आता इथे आलेली आहे मी मी आले आणि आल्याच्यानंतर थोडे केस वगैरे विंचरून घेतले आणि थोडंसं आवरून घेतलं माझं. आवरून घेतल्याच्यानंतर मग माझे मिस्टर आल्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर. तर बाहेर कशासाठी जायचं होतं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगते आणि काय घेतलं, काय कशासाठी घेतलं ते सुद्धा सांगेल मी. त्यामुळे चला फ्रेंड, आता मी आधी पटापट रेडी होऊन घेते आणि नंतर मग मी तुम्हाला निघतानाच म्हणजे थोडंसं मी शेअर केलेलं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर मी काय तिथे काय मी शूट वगैरे केलेलं नाही आहे. तर चला आता माझं फायनली आवरून वगैरे झालेलं आहे आणि आवरून झाल्याच्यानंतर मग थोड्या वेळाने आम्ही चहा वगैरे घेतला. चहा वगैरे घेतल्याच्या नंतर मग आले मिस्टर. मिस्टर येताना आले होते समोसे घेऊन. तर समोसे आम्ही खाल्ले आणि त्यानंतर मग आम्ही घराच्या बाहेर पडलो. तर कशी दिसतीये मी ह्या ड्रेसवरती? तर चला आता आम्ही निघालेलो आहोत. समोसे वगैरे खाऊन झाल्याच्यानंतर निघालो आहे. तर मग जाताना तर काय मी शूट नाही केलं, पण येताना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.